बहिणी सारख्या ननंदा भावासारखे दिन दादांना एका उच्च पदावर पाहण्यासाठी आम्ही सगळ्या आतून जिल्हा परिषद पंचायत समिती सहकार्याच्या ज्या काही निवडणुका येतील त्या ठिकाणी आपण बेधडक आमच्यावर सगळं सोडा आपण जास्त तक्त तक करू नका मी मध्यंतरी खासदार सुमित्रा ताईंकडे गेलो होतो ताई माझं पहिलं आमंत्रण माझ्या इथले जेवढे आता मानाची काही भूमिपूजन करायची त्यांना दादाऐवजी आपण यावा अशी माझी विनंती मला सांगतानाच सांगितले का दोन मिनिटात संपवा मला एक तर कमी वेळेत बोलता येत नाही गाडू हळूहळू हळूहळू गरम होते पण चला आता संपवायचा प्रयत्न करू या ठिकाणी दादांच्या संदर्भात दादाचं काम पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं काम जर आपण बघितलं असेल तर ही तुमची आपली सगळ्यांची उपस्थितीच त्या ठिकाणी साक्ष देते दादा दादा ज्या पद्धतीनं आपल्याला घवघवीत यश विधानसभेला मिळवून दिलं पण सगळ्यांची कृपा आपल्या कामावर आहे आपल्या रोखठोक पणावर त्या ठिकाणी सगळेजण अगदी भाडून जातात आणि त्याचच हे उदाहरण त्या ठिकाणी आहे त्याबरोबर मी तर आज बघितलं ताईंनी सांगितलं आज वटपौर्णिमा बऱ्याच महिलांना वाटत असेल की आजची वट पौर्णिमा पण परमेश्वर सुद्धा आपल्यावर खुश आहे दोन दिवस वट पौर्णिमा आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी काहीतरी वटपौर्णिमा सुरू होते आणि उद्या दीड वाजेपर्यंत वट पौर्णिमा आहे म्हणजे सगळ्या बाजूनी आपल्याला भरभरून देण्यासाठी सगळ्यांची तयारी त्या ठिकाणी आहे फक्त माझी विनंती राहील युवकांना आणि युवतींना सगळ्यांनाच आपल्याला जे काही आतापर्यंत आपण घवघवी यश मिळवून दिलंय दादाच काम आपल्याला सगळ्यांना माहित आहे विशेषतः मी मराठवाडा आणि विदर्भासाठी सांगेन का ज्या वेळेला जायकवाडीचा प्रश्न येतो जळगावचा प्रश्न येतो माझी विनंती आहे आपल्या मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सगळ्या बंधूंना सगळ्या युवकांना एकदा या आमच्या मतदारसंघात नाशिकमध्ये आणि बघा आदरणीय भुजबळ साहेब असतील तटकरे साहेब जे संपदा मंत्री होते ज्या काही योजना त्याच्यावर विरोधकांनी खूप अरबी समुद्राचं पाणी हे बंगालच्या उपसागरा राहणार निघालेत म्हणे हे काही नाथाच्याही पुढे गेले का काय ना कारण का नाथच फक्त नाथाच्या घरची उलटी खुणा अशा पद्धतीने सांगत होते दोनच मिनिटात होतो पण आपण बघितलं असेल सहित बावीस योजना आता एक दरा योजनेना जेव्हा जेव्हा दादा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी म्हणजे उपमुख्यमंत्री किंवा वित्त उपमुख्यमंत्री किंवा वित्त मंत्री असतील त्या त्या वेळेला वे खूप चांगल्या पद्धतीचा निधी देऊन पाच सहा वर्षापासून ते पाणी आपल्या इकडे वळालंय एकदा एक माझं आमंत्रण आहे आपल्या सगळ्यांनी यावं मला फोन नाही पण घरी फोन आल्यासारखा वाटतो तर करून सांगतात बऱ्याच महिलांना यायचं होत पण बहिणीसारख्या ननंदा भावासारखे दीर दादांना एका उच्च पदावर पाहण्यासाठी आम्ही सगळे आतून अशा पद्धतीचा घरून फोन आहे कारण त्यांना इथे येता आले नाही कारण जसा आकाशात तारा अंगठीच हिरा आणि कामाचा आमचा दादाच खरा फार न बोलता मला वाटतं सगळ्यांना बोलायचं आहे मी जास्त वेळ आपला घेणार नाही पण दादा एक विश्वास देतो या सगळ्या ह्याच्यावरून जिल्हा परिषद पंचायत समिती सहकार्याच्या ज्या काही निवडणुका येतील त्या ठिकाणी आपण बेधडक आमच्यावर सगळं सोडा आपण जास्त तक्त तक करू नका कारण आता मी पाहिलंय प्रवेश घेणाऱ्यांची संख्या खूप वाढलेली आहे मी मध्यंतरी खासदार सुमित्रा ताईंकडे गेलो होतो ताई माझं पहिलं आमंत्रण माझ्या इथले जेवढे का आता मला जे काही भूमिपूजन करायची त्यांना दादा ऐवजी आपण यावं अशी माझी विनंती धन्यवाद सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीड ती लेटसप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि हो राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा